नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रात सांगितलेल्या त्या 5 अद्भुत वस्तूंबद्दल ज्या तुमच्या घरात धन, सुख, समृद्धी आणि भाग्य आणतात. कधी तुम्ही अनुभवलंय का, काही घरांमध्ये पैशाचा प्रभाव सतत वाढत असतो आणि काही ठिकाणी कितीही प्रयत्न केले तरी पैसा अजिबात टिकत नाही. याचं उत्तर आहे वास्तुशास्त्रात आणि सकारात्मक ऊर्जेत. चला तर मग पाहूया त्या 5 धनलाभ देणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत आणि त्या घरात कशा ठेवाव्यात. पहिली वस्तू कुबेर मूर्ती आणि कुबेर यंत्र. कुबेर म्हणजे धनाचे देव. जर तुमच्या घरात उत्तर दिशेला किंवा तिजोरीच्या जागेवर कुबेर यंत्र ठेवले तर पैशाचा प्रभाव वाढतो असं शास्त्र सांगतं. ठेवण्याची योग्य पद्धत: शुक्रवार किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी नवे यंत्र आणावे. गंगाजलाने शुद्ध करून कुबेर मंत्र म्हणावा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये नमः. रोज सकाळी अगरबत्ती दाखवा आणि लक्ष्मी कुबेर दोघांनाही प्रणाम करा. असे केल्याने अडलेले पैसे येतात आणि तुमच्या व्यवसायामध्ये वृद्धी होते. 2 नंबरची वस्तू आहे लक्ष्मीचे पादचिन्ह. लक्ष्मी देवीचे पादचिन्ह हे धनप्राप्तीचे प्रतीक मानले गेले आहे. ठेवण्याची जागा मुख्य दरवाजाच्या आत उजव्या बाजूला. दक्षिणाभिमुख घर असेल तर विशेष लक्ष द्या. पादचिन्हे घराच्या आत दिशेने असावीत. काय होते, घरात सदैव शुभ ऊर्जा राहते. अडलेले व्यवहार सुरळीत होतात. पैशाची बचत वाढते. लक्ष्मी पादचिन्ह सोबत छोटा श्रीयंत्र ठेवल्यास त्याचा प्रभाव दुप्पट वाढतो. तिसरी वस्तू म्हणजे मनी प्लांट आणि तुळशी. वनस्पती घरातील ऊर्जेचे संतुलन राखतात. मनी प्लांट हा धन वाढवणारं झाड म्हणून ओळखला जातो. त्याचे नियम: मनी प्लांट नेहमी घराच्या आग्नेय म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. त्याची निगा राखा. पाने सुकली तर त्वरित काढा. प्लास्टिकच्या ऐवजी मातीच्या कुंडीत ठेवा. तुळशीचे झाड उत्तर पूर्व दिशेला ठेवा. संध्याकाळी दिवा लावा. हे दोन्ही झाडे घरात शुभ, शांती आणि समृद्धी आणतात. चौथी वस्तू म्हणजे घंटा किंवा शंख.
प्रत्येक घरात दररोज सकाळी संध्याकाळी शंख किंवा घंटी वाजवायची. काय घडते तर घरामधील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, धनलाभासाठी अडथळे दूर होतात, घरातील वातावरण पवित्र बनते. वास्तुशास्त्र सांगते की ज्या घरात रोज शंखाचा नाद होतो त्या घरात दरिद्रता प्रवेश केव्हाच करत नाही. पाचवी वस्तू म्हणजे तांब्याचा कलश व धान्य. धनसंपत्ती टिकवण्यासाठी घरात तांब्याचा कलश ठेवणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. ठेवण्याची योग्य पद्धत: शुक्रवारच्या दिवशी नवीन कलश आणा. त्यात थोडे तांदूळ, नाणे आणि हळद ठेवा. मुख्य पूजा ठिकाणी ठेवून रोज दिवा दाखवा. हे केल्याने घरात अक्षय्य लक्ष्मी वास करते. जर तुम्हाला अतिरिक्त धनलाभच्या टिप्स पाहिजे असतील तर तिजोरी नेहमी दक्षिण भिंतीला लागून मुख उत्तर दिशेला असावे. रात्री तिजोरी उघडी ठेवू नये. घरात मोडकी वस्तू किंवा जुनी पर्स ठेवू नये. फुटलेल्या आरशात पाहू नये. रोज पहाटे घंटा किंवा शंखाचा आवाज यावा. शनिवार व मंगळवाराला श्री हनुमान आणि शनिदेवाला तेल व दिवा दाखवावा. मैत्रिणींनो, या 5 वस्तू म्हणजे फक्त शोभेच्या नाहीत, तर त्या ऊर्जेचे केंद्र आहे. जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथे लक्ष्मीदेवी कायम वास करते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. धन नव्हे तर समाधान येईल आणि मग धन आपोआप येईल. म्हणूनच या वस्तू घरात ठेवा, दररोज आभार व्यक्त करा आणि पहा पैशाचा प्रवाह हळूहळू कसा वाढतोय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू घरात पैशाची कमी का होते आणि त्यावरती उपाय काय आहेत. आपल्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.